महाराष्ट्र सायकल असोसिएशनच्या वतीने 6 व 7 जुलै रोजी पंढरपूर सायकलवारीचं आयोजन करण्यात आलं होतं. सायकलवारीत नगर जिल्ह्यासह नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह अन्य जिल्ह्यातील सुमारे 3500 सायकलस्वार भाविक सहभागी झाले होते. अहमदनगर सायकलिंग क्लब व सायकलिस्ट असोसिएशन यांच्या वतीने सायकलवारीचं उत्कृष्ट नियोजन करण्यात आलं. नगरमधून 120 जण या वारीत सहभागी झाले. यामध्ये स्नायडर कंपनीच्या 40 अधिकाऱ्यांचा सहभाग होता. स्नायडर कंपनीचे आशुतोष कोल्हाटकर, जी. के. रेड्डी, अमित बुरा, उद्योजक गौरव फिरोदिया यांच्या हस्ते सायकल वारीला झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. 6 जुलै रोजी सकाळी 6 ते सायंकाळी 6 असा एक दिवसात सायकलवर पंढरपूर प्रवास केला. 7 जुलै रोजी शिस्तबद्ध असं नेत्रदीपक रिंगण पंढरपूरमध्ये पार पडलं.
बाला तुझी आस गा लागली, जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.